अण्णा, हो अण्णा.
बोल रे सूर्या.
अहो काय कंटाळा आलाय रोज रोज तीच तीच खाऊन.
अरे लकाच्या वांगी बटाट डाळ आधी कस भारी असाय सगळे.
मग काय.
माझी तुझी आई काय रोज तव्यावर पिझ्झा बिझ्झा तापवत होती वय रे.
अरे तसं नाही, मार्गशीर्ष महिना आलाय.
कुठला मागलं शीर्ष.
अरे मागलं शीर्ष नव, मार्ग शीर्ष. सुधारल्या का, नाहीतर मारबीर खाशील कोणाचा तर.
हा, अरे परवाच मार खाल्लाय ना मॅडमच्या शाळेत.
आणि ती कसं काय र?
अरे ह्यो आमच्या भूगोलच्या मॅडमला काय म्हणाला माहित आहे का?
ग बस ग बस.
काय रे, काय म्हणाला?
अरे त्याला मार्गदर्शन शब्द म्हणायला येत नाही.
हा हा होय, मग काय म्हटलं भूगोलच्या मॅडमला?
ह्यो काय म्हणते माहितीये का? मागलं दर्शन. ह्यो आमच्या भूगोलच्या मॅडमला म्हणतोय कसा, ओ मॅडम तुमच्या भूगोलाचं मागलं दर्शन द्या की आम्हाला.
<laughs> मग पुढे काय झालं?
अजून काय होणार अण्णा, अजून भूगोल ठणकत्यात बसताना.
हा.
I I I.
अरे सूर्या, पावट्या चटणीला पडलेली दिसते वाटते.
आय घातली फक्त वासवत ओळखलंस वे.
अरे लक्काच्या याच्या पॅन्टीवर चटणीचा डाग पडलेला दिसते म्हणून म्हणलो.
बघा
तुझं काय तरच नका
जर वांग बटाटा खाऊन कंटाळा आला असेल का नाही तर आज कोंबडीची जुळणी करूया की.
करूया की राव.
इथं दारूला आधी पैसे नाही तर म्हणतो पोटाला खायच.
काय राव अण्णा, पोटाला खाण्यापेक्षा तुम्हाला कायम दारूचीच पडल्या.
होय.
अवघड आहे बाबा नो दारू पिणाऱ्यांचं.
होय होय होय.
अरे काय समजता आम्हा दारुड्यांना? हा, लॉकडाऊनच्या काळात राज्याची आर्थिक व्यवस्था कुणी सांभाळली? हा, अरे विचारा का रे भाड्यानो, विचारा विचारा. हा?
कुणी सांभाळली?
अरे आम्ही केली आम्ही, म्हणून तर सरकारनं शाळा चालू करायच्या अगोदर दारूची दुकानं सुरू केली, दुकानं.
बहुतेक आपल्या सरकारला असं वाटलं असेल की आपला नागरिक शिकून मोठा होण्यापेक्षा टाकून मोठा झाला पाहिजे.
आता कसा बोलला सूर्या, बरोबर.
मग पण आग लाव्या, आज माझ्याकडे पण पैसे नाहीत रे.
कोंबडीचं माझ्याकडे लागलं, बाकी पातेली भांडी मसाला ती तुमच्याकडे सगळं.
चालतंय खरं, पण आमच्याच खुरड्यातली कोंबडी चोरून आण नकोस. मागच्या वेळी रावल्याची आणली तशी. लक्षात ठेव, इथं उडणाऱ्याची पण मोजतो मी.
काय काय मुसतोस बाजूला काढून ठेवलेले कापड?
म्हणजे
तुला नाही कळायचं, तू अजून लय बारका आहेस.
बर, आम्ही काय करू आता?
तुम्ही सामान बरोबर आणा फक्त.
अरे माझं सामान माझ्या बरोबरच असत.
बर चला भेटूया जुळणीच्या तिथं.
सत्या दिडफुट्या
अण्णा लोटू, अण्णा लोटू.
ए त्या अण्णाला घेतलं बघा.
चला.
चला चला आपण जाऊया. आपण सगळं झालं गावात. ए टोपी जोरात दिसते बरं का, टोपी आहे का नाही कट्ट दिसते. मला एक पाहिजे बरं का तसल्या कलर, पांढरी ना हो बाबा मला पण
होय देऊया की, त्यात काय आहे.
एक नंबर. आईला आग लाव्या मोठ्या तोंडानं बोललास कर, पण कोंबडीचं कसं जुळवायचं?
होय होय, आपल्याला गिऱ्हाईक कमी आहे ती. हे बघ सापडलं दोन बकरे.
वय की
तुम्ही फक्त मला साथ द्या.
चालतंय की मग. के
चला जोडपा माग बस.
बरं चला चला ए चला.
दिडफुट्या आईला देसाईच्या रिंकीचं कुणाबरोबर जुळवून द्यायचं हेच मला कळना.
काय रे
आजा बरोबर की विजा बरोबर?
आईला विजय भावा, त्या रिंकीचं आपल्या बरोबर काय तर जुळवायचं म्हणते. चल जरा ऐक.
आईला रिंकीने मला या दोघांचे एक नाही पार करायला सांगितलं.
खरं काय?
वय मी ज्याचं नाव सांगणार आहे का नाही त्यालाच ती वय म्हणणार आहे रिंकी.
अरे काय सांगतोयस?
अरे ज्याची दानत मोठी त्याचंच नाव सांगणार आहे बघ मी.
म्हणजे काय रे?
अरे आज जो जास्त पार्टीत खर्च करणार का नाही रिंकी तिचीच होणार.
ए आगला व्या, माझंच नाव सांगते रिंकीला. तू माझा भाव आहेस का नाहीस?
नाही रे, माझं नाव सांग. इधर 500 रुपये भरतीला.
ए तुम्हाला काय कमी समजलास काय? तुला माहिती आहे का माझा बाप कोण आहे ते?
का तुला माहित नाही तुझा बाप कोण आहे ते?
अरे 15 एकराचा मालक आहे माझा बाप. ठीक आहे 500 रुपये आणि लागले तर घे मागून माझ्याकडं.
बहुतेक पोरीचे पायी बाला 15 एकरची जमीन विकायला होत.
काय काय म्हणलास?
काय नाही, सोनीला जेवाया म्हणजे झालं.
बरं ठीक आहे चला.
कोंबडीची व्यवस्था झाली.
चला चला.
चला रे.
आईला मला तर टेन्शनच आलंय बघ.
कसलं?
अरे आज्या विजाकडं पार्टीला पैसे उकळलं खरं, पण पुढं काय?
अरे अंगावर आल्यावर शिंगावर व्यवस्थित घेतो मी, तू जळण गोळा कर. अण्णा बास काय तर जळण?
अरे आधीच इथं जळण जास्त झालंय आणि घेऊन आला सवी. बर आणि इकडे ठेव, तिथे इथे ठेव, टाक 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 टाक. हा आगला व्या. अरे इजा बिजा पोरं लय भारी आहेत, माझ्या अगोदरच त्यांनी सोय केल्या.
तुम्हाला म्हणालेलं का नाही तुमची सगळी व्यवस्था होणार.
अरे वा सूर्या, चल जरा माझा घसा कोरडा झाला, ओला करूया.
हो हा चला चला जाऊया.
चल चल बाजूला चल इथनं, चल ये ये बरोबर, ये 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 लवकर.
ए हरे कांद्याचं बघ तेवढं, आलोच आम्ही. चला.
आईला अण्णा पळी घेऊन गेला वाटतं. विजया जळणाचं बघाय बसलाय का हागाय बसलाय?
अय लय शहाणा आहेसा तुम्ही.
बर आम्ही होतो पाहून.
होय होय, चला पोहायला.
चला चला.
अय मग आम्ही इथं बसून काय करू?
अरे तुम्ही दोघं आहेसा नव, मग बसा की घालत जळान.
अरे पण
रिंकी पाहिजे ना व?
वय वय पाहिजे की.
वय वय पाहिजे की.
मग जळण घाला, आम्ही पाहून येतो. चला रे.
अरे सूर्या, या जगात चांगलं कधी वागायचं नाही.
का हो अण्णा, काय झालं?
अरे माणुसकीला इथं किंमत नाही.
का काय झालंय?
अरे तुम्हाला वाटतंय की मी ही हौस म्हणून पितोय, तसं नाही रे, तसं नाही.
मग कसं आहे अण्णा ती तर सांगा, आम्हाला तर कळू द्या.
अरे या चांगुलपणामुळेच माझी नोकरी गेली. माणुसकीपणा टिकवणं लय वाईट.
नेमकं काय झालंय अण्णा ते तर सांगशील का?
अरे एका म्हातारीला एसटीत मदत केली म्हणून माझी नोकरी गेली.
म्हणजे हो मदत केली ही चांगलीच गोष्ट आहे की.
एक म्हातारी बिचारी एसटीत उभी होती, तिला बसाय सीट कुणी दिली नाही, मला ते बघवलं नाही रे.
मग काय तुम्ही केलं अण्णा?
अरे सगळ्या एसटीतल्या माणसाचा विरोध होता, मात्र मी कुणाचं मानलं नाही. शेवटी माझी सीट तिला मी बसायला दिली.
अहो त्या बिचाऱ्या म्हातारीला तुम्ही बसायची तुमची शीट दिली, एवढं चांगलं काम केलं सा, तरी काय इष्टीतली सगळी बॉम्ब आलीत माणसं.
अरे त्यांना उशीर झाला होता म्हणून बोंबलत होती, एवढंच नाही, अरे मला नोकरीनं सुद्धा कमी केलं.
बर. अहो अण्णा नेमकं तुम्ही होताच रे कुठल्या नोकरीवर?
अरे मी ड्रायव्हर होतो, ड्रायव्हर त्या इष्टीचा.
काय अण्णा, तुमच्या नादाला लागणं काय कुठल्या शहाण्याचं काम नव. चला आता जेवण झालं असेल, जीवया.
बस चल चल. अरे माणूस की जपणं लय वाईट बघ, लय वाईट.
कळलं ती.
ए लय वाईट.
चला चला आता.
अरे पोरांनो, आज तुम्हाला मी रसा वाढणार आहे.
अहो पण अण्णा.
अरे पिलय ते, कशाला लांबड लावतोयस? आणि ओ अण्णा, वाडा रस्सा.
अरे तुम्हाला माहित आहे का, 31 डिसेंबर जवळ आलाय. 2020 साल लय वंगाळ गेलं, मात्र आता नवीन वर्ष येतंय आणि नवीन वर्ष सगळ्यांना आनंदात गेलं पाहिजे. म्हणून मी तुम्हाला म्हणतो ऍडव्हान्स मध्ये हॅपी न्यू इयर
आई घातली 2020 चा अण्णानं शेवटचा दणका दिलाच. जाता जाता घाण करून सगळ्या रशात उलटी करून टाकली.
मग आत्ता र?
मग आता खा वाकलेला रस्सा.
अरे आता त्या रिंकीच काय रे आता?
कोण रिंकी?
म्हणजे?
अरे आपल्या खळबळवाडीत एक तरी देसाईचं घर आहे का? आणि एक तरी रिंकी आहे का? आडवाळ.
म्हणजे तू आम्हाला फसवलेस वय?
हे काय बरोबर केलं नाहीस बघ, याचा परिणाम भोगावे लागतील तुला.
तरी जाधवची पिंकी कुठे एंगेज नाही, देऊ काय जुळवून?
मग त्यासाठी काय करायला लागेल र?
जोपर्यंत असली उपाशी मित्रमंडळी आहेत तोपर्यंत रोज जुळणी.
अरे सांग की काय करायला लागेल पिंकीसाठी?
अरे सोप्पा हाय, आणखीन एक जुळणी
झाली पाहिजे.
जुळणी. मित्र हो, 2020 हे वर्ष सर्वांना अत्यंत दुःखाचे आणि कष्टाचे गेले आहे.
असं जरी असलं तरी 2021 साल हे सर्वांना आनंद घेऊन येईल,
भरभराट घेऊन येईल.
आणि मनोरंजन सुद्धा.
लाईक करा, कमेंट करा.
शेअर करा आणि
सबस्क्राईब
सबस्क्राईब
सबस्क्राईब करा.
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 मनोरंजनाला प्रबोधनाची जोडी.
मुक्काम पोस्ट.
खळबळवाडी.
Happy new.